नमस्कार, मी दीपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे फिश फ्राय. तर मी हे 1 किलो फिश घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून वगैरे घेतलेले आहेत. तर चला तर मग आपण पुढची रेसिपी बघूया. त्यासाठी लागणार आहे हा मी एक अर्धा लिंबू घेतलेला आहे, तो ह्याच्यावरती पिळायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. आपल्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये चटणी घाला. मी इथे 2 चमचे घेतल्या. तुम्हाला कसं तिखट जास्त कमी जास्त आवडतं तसं तुम्ही वापरू शकता. हळद थोडीशी घेतलेली आहे. चवीप्रमाणे इथे मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड केल्यानंतर इथं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित प्रत्येक पीसला लावून घ्यायचं आहे हाताने. हे सगळं व्यवस्थित हाताने लावून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हा फिश फ्राय मसाला आहे, तो मी रेडीमेड आणलेला आहे, तो ॲड करायचा आहे. हा फिश फ्राय मसाला 25 ग्रॅम आहे, तो मी 1 किलोसाठी पूर्ण अख्खं पॅकेट वापरणार आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, त्याला मॅरिनेट करायचं आहे. व्यवस्थित प्रत्येक फिशला फ्राय झालं पाहिजे. तर हे आता अर्धा तास रेस्टसाठी ठेवून देऊया आपण. तर त्याच्यानंतर आता आपण बघू शकता हे एक अर्धा तास रेस्ट झालेले आहेत फिश. आता फ्राय करण्यासाठी त्याला 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे.
एक वाटी रवा घेतला आहे. त्याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यात लाल तिखट ॲड करू शकताय. चटणी आम्हाला तिखट जास्त आवडते म्हणून मी 2 चमचे घातलेले आहेत तिखट. हळद घालायची आहे थोडीशी. गरम मसाला पावडर 1 चमच घालायचा आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं. मगाशी मीठ विसरलेलं म्हणून मीठ ॲड करूया. चला तर मग हा तवा गरम करायला ठेवलेला आहे मी. गॅस लो फ्लेमवर आहे. त्याच्यामध्ये तेल ॲड करायचं आहे. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाले तर फिश चांगले तळले जातात. मासे हे कुरकुरीत असले तर चांगले फ्राय झाले तरच खाऊ वाटतात. तर तेल चेक करायचं आहे गरम झाले का नाही, आणि त्याच्यामध्ये हे मग मासे टाकायचे आहेत. मासे टाकल्याबरोबर हे गॅसची फ्लेम हाय करायचे आहे. हाय फ्लेमवर मासे कुरकुरीत तळले जातात. तुम्ही बघू शकताय. एक बाजूने व्यवस्थित त्याला कडक होऊ द्यायचे आहेत, लगेच त्याला हलवायचं नाही आहे. साईटून त्याला राहिलेलं तेल असं वरती घालायचं आहे, जेणेकरून ते एका बाजूने असे कुरकुरीत तळले जातील. एक बाजू व्यवस्थित तळली की मग त्याला पलटायचं आहे. व्यवस्थित पलटून त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. कुरकुरीत असे मोठ्या गॅसवरती मासे भाजून घ्यायचे आहेत. मोठ्या गॅसवर मासे चांगले भाजले जातात. चला तर मग हे आता भाजलेले आहेत मासे. आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि एका साईडला काढून घेऊया आणि प्लेटमध्ये काढून घेऊया. चला तर मंडळी, हे खाण्यासाठी फिश तयार आहेत. Thank you.